अंबरनाथमध्ये तीन अल्पवयीन मुलांवर शिक्षकाचा अत्याचार, पोलिसांनी शिक्षकाला ठोकल्या बेड्या. अंबरनाथमध्ये एका सेवाभावी संस्थेच्या शाळेत शिक्षकाने तीन अल्पवयीन मुलांवर लैंगिक अत्याचार केल्याची अत्यंत संतापजनक घटना घडली आहे. अंबरनाथ पश्चिम पोलिसांनी नराधम शिक्षकाला बेड्या ठोकल्या आहेत. शेजारील बदलापूरमधील एका नामांकित शाळेतील शिपायाने काही महिन्यापूर्वी अल्पवयीन विद्यार्थ्यांवरील लैंगिक अत्याचार केल्याचे प्रकरण उघड होऊन प्रचंड आक्रोश निर्माण झाला होता. ही घटना अद्याप ताजी असताना अंबरनाथमध्ये तीन मुले शिक्षकांकडूनच लैंगिक अत्याचाराची शिकार झाली. अंबरनाथ पश्चिमेच्या वादरापाडा परिसरात एका सेवाभावी संस्थेची शाळा आहे. या शाळेत परिसरातील गोरगरीब विद्यार्थी शिक्षण घेतात. यातील काही अल्पवयीन विद्यार्थ्यांसोबत इथला शिक्षक लैंगिक चाळे करत होता. या प्रकरणाचा व्हिडिओ तयार करून तो या मुलांना ब्लॅकमेल करत होता. त्यामुळे घाबरलेल्या काही मुलांनी शाळेत जायला नकार दिल्यानंतर त्यांच्या पालकांनी चौकशी केली असता हा सगळा प्रकार उघड झाला. पालकांच्या तक्रारीवरून अंबरनाथ पश्चिम पोलिसांनी या नराधम शिक्षकाविरोधात पॉस्को कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केला असून त्याला अटक केली आहे. ज्या परिसरात ही शाळा आहे त्या ठिकाणी तणावपूर्ण वातावरण निर्माण झाले असून कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला आहे. News editor Sachin Maharaj.